नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बारा मराठी महिने आणि आठवड्याचे वार. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया बारा मराठी महिने. पहिला महिना चैत्र, दुसरा महिना वैशाख, तिसरा महिना ज्येष्ठ, चौथा महिना आषाढ, पाचवा महिना श्रावण, सहावा महिना भाद्रपद, सातवा महिना अश्विन, आठवा महिना कार्तिक, नववा महिना मार्गशीर्ष, दहावा महिना पौष, अकरावा महिना माघ आणि बारावा म्हणजे शेवटचा महिना फाल्गुन. चला तर मग परत एकदा मराठी महिन्यांची उजळणी करूया. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. तर बालमित्रांनो, तुम्ही या मराठी महिन्यांचा चांगला अभ्यास करा. आता आपण बघूया आठवड्याचे वार. सोमवार म्हणजेच मंडे, मंगळवार म्हणजेच ट्यूजडे, बुधवार म्हणजेच वेनसडे, गुरुवार म्हणजेच थर्सडे, शुक्रवार म्हणजेच फ्रायडे, शनिवार म्हणजेच सॅटरडे, रविवार म्हणजेच संडे. तर बालमित्रांनो, आपण परत एकदा आठवड्याच्या वारांची उजळणी करूया. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. तर बालमित्रांनो, तुम्ही या आठवड्यांच्या वारांचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.